Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
आणि आज आठ तारीख आहे, आजपासून मी सुरुवात केलेली आहे. याच्या पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला राहिल्याशिवाय राहणार नाही. परंतु रांगेमध्ये असताना जे शेवटपर्यंत निवडणुकीमध्ये माझ्यावर राहिले त्यांचंच काम मी पहिल्यांदा करेन हे तुम्हाला शानपणे सांगतो. आणि तुम्ही सुद्धा त्यांची दलाली करून माझ्याकडे येऊ नका. आणि ग्रामपंचायतीमध्ये भागही घेत नाही, मी तर बिलकुल भाग घेत नाही. ग्रामपंचायत ज्यांनी भाग घेतला त्यांना दिल्लीत पाठवलं नाही लोकांनी. मग अशा पद्धतीने जसं आपण घरसंसार चालवतो त्या पद्धतीने आपला हा पक्ष चालला पाहिजे. हे
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
काय बोलू का? हा एकदम शांत शांत बसले सगळे. असा ना जरा. हा अरे विचार तर ऐकले तुम्ही. माझ्याकडे गुळ आहे ना, गुळ असं मुंगळे चिकटतात ना. आजच्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपले प्रदेशचे सहकारी माननीय किसनरावजी तारमळे साहेब, माननीय डी के विशे सर, माननीय जिल्हाध्यक्षा तारमळे मॅडम, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कार्यकर्ते आदरणीय जयतू काका, तुकाराम वेखंडे साहेब, माननीय संजयजी तिवरे साहेब, माननीय कर्डीकर साहेब, माननीय मोरगेताई, शहापूर तालुका अध्यक्ष माननीय डॉक्टर, कोणत्या याच्या डॉक्टर घे हो, मग सर्दी पेटी झालं तर आम्हाला गोळ्या सांगायला, डॉक्टर मनोहरजी साशे साहेब, माननीय, त्यांचं नाव मी नंतर घेणार आहे, कारण नंतर त्यांना आपण स्टेजवर घेतलं ना, जिल्ह्याचे सदस्य माननीय कांता तारमळे साहेब, माननीय दिनेशजी चंदेजी, आदिवासी विभागाचे तालुका अध्यक्ष कोंडूरामजी हिंदोळा, सामाजिक न्याय विभागाचे माननीय सहकारी माननीय अनंता भोईर आणि सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, कुणाचं नाव राहिलं असेल तर सांगा उभं उभं राहून.
निश्चितचपणे या ठिकाणी कार्यक्रम लावण्याचा उद्देश मी तुम्हाला सांगतो. आज आठ तारीख आहे. आठ हा शनीचा चांगला आकडा आहे आणि आजपासून खऱ्या अर्थाने शेतकरी पेरणीला सुरुवात करतो. आज मृग नक्षत्र निघालेलं आहे. आहे का तुम्ही शेतकरीच आहेत ना? हा. आणि मिरगाची पेरणी शेतकऱ्याने साधली का कुणब्याने साधली असं एक पूर्वी म्हण असायची. मग तशी पेरणी करण्याचं काम आपण आज या ठिकाणी करतोय. आणि इथंच का निवडलं, सनई चौकडाच का, तर सनईच का, की या ठिकाणी ही दुसरी मिटिंग आहे. जेव्हा निवडणुका लागल्या, निवडणुका लागल्यानंतर इथं आमची मेळावा घेतला तेव्हा याच्यापैकी मोजके असे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि आम्हाला या ठिकाणी साधं बसायला म्हणजे माणसं सुद्धा नव्हती की आम्ही स्टेजवर थांबू. मग आम्ही असा राऊंड केला, गोळका केला आणि गोळका केल्यानंतर बसलो. आणि तेव्हा जास्तीत जास्त शंभर माणसं असतील ना, आता तर जास्त दिसतात, शंभर माणसं दिसतात. शंभर माणसं होती आणि आमच्या कारमळे मॅडम म्हणाल्या का शंभर माणसं आता आपण निवडणूक कसं लढवायची? म्हणा थांबा, घाबरू नका. शंभर माणसाची सव्वाशे कशी होतील, सव्वाशेचे अडीचशे कशी होतील, अडीचशेची पाचशे कशी होतील, पाचशेचे हजार कशी होतील, हजारचे दोन हजार कशी होतील, दोन हजार दहा हजार कशी होतील, असं करता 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 आपण मतांसाठी बहात्तर हजार परत गेलो. म्हणजे शंभरापासून सुरुवात केली. शंभरा शंभराला एक आकडा दिला तर एक नंबर होतो, शून्य काढला तर एक नंबर होतो, आणि शंभर जर म्हटलं तर दोन शून्य आणि एक. मग अशा पद्धतीने आम्ही करत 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 गेलो आणि महाराष्ट्राची विधानसभा लागली. महाराष्ट्राची विधानसभा लागल्यानंतर निश्चितचपणे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा होत्या की माननीय अजितदादा पवार यांची सीट लागली पाहिजे, परंतु आपल्याला कोणीही गृहीत धरलेलं नव्हतं विधानसभेला. सगळे जे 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 म्हणत होते ते आपण तीन नंबरला, बरं तीन तर तीन बाबा, पण आपण मनातून खचलो नव्हतो आणि आपण मनातून खचलो नाही म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेवर आपण मला पाठवलं. कारण मनाची तयारी राहिली पाहिजे. प्रत्येकाला काय वाटत होतं, आपल्याला बोलवण्याचं कारण एवढंच की निवडणूक झाल्यानंतर एक मानेकिंगला एक जेवणाचा छोटासा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर आपल्याशी संवाद साधण्याचा कोणताही कार्यक्रम आपण आयोजित केलेला नव्हता.
आणि तो कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आम्ही काल बसलो रेस्ट हाऊसला दोन दिवसापूर्वी. सर बसलो, म्हणजे तुम्ही ठरवा आपण आठ तारखेला कार्यकर्त्यांचा संवाद साधू, त्यांचा मेळावा घेऊ आणि त्यामध्ये फक्त आपण शहापूर तालुक्यापुरतीच मर्यादित आपण कार्यक्रम ठेवू, म्हणजे जेणेकरून आपली आपली संख्या किती आहे ती आपल्याला दिसली पाहिजे. परंतु आपल्या शहापूरमध्ये माननीय तारमळे मॅडम राहतात, आपल्या शहापूरमध्ये माननीय किसन तारमळे साहेब राहतात, आपल्या शहापूरमध्ये डी के सर राहतात, आपल्या शहापूरमध्ये कांता तारमळे साहेब राहतात. म्हणजे जे शहापूरमध्ये राहतात त्यांनाच आम-, आपण आमंत्रित करू आणि जे शहापूरच्या बाहेर, जे तालुक्याच्या बाहेर आहेत त्यांना आपण या ठिकाणी आमंत्रण करायचं नाही असं ठरलं आणि सर्वांमध्ये ठरल्यानंतर तालुक्याचाच मेळावा या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न करतो. तालुक्याचाच का की आपल्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गृहप्रवेश, गृहप्रवेशच म्हणता येईल का पक्षप्रवेश, गृहप्रवेशच म्हणता येईल कदाचित. वेगवेगळ्या पक्षाचे, मग आपले घटक पक्ष असो, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष असो, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा पक्ष असो, माननीय दादांचा पक्ष असो, आपण सुरुवातच केली नव्हती की आपण कोणीतरी आला का रेस्ट हाऊसला आम्ही पत्र देतो आणि फोटो काढतो याचा प्रवेश झाला. परंतु चार चौकामध्ये आपण जसं लग्न लावतो आणि अक्षता टाकतो तशी काही लोकांना आपण पदं या ठिकाणी देऊ आणि पण आपण चांगल्या पद्धतीने सुरुवात या ठिकाणी करू अशा पद्धतीचं ठरलं आणि ठरल्यानंतर आपण हा कार्यक्रम सुरू करण्याचा या ठिकाणी मेळावा घेण्याचा आपण मान्य केलं. रवींद्र पटोले साहेब तुम्ही मोठे नेते आहेत यावरती, आणि आमचा निरोप गोंधळी साहेबांना द्या का मेळावा चांगला झाला. मग अशा पद्धतीने निवडणुकाविषयी परत मी आलो होतो. निवडणुकीविषयी हे आपल्याला कोणी गृहीत धरलं नव्हतं आणि कोणीही गृहीत न धरल्यामुळे आपण निवडून आलेलो आहे. कारण आपली मतं सामाजिक न्याय विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, वैद्यकीय सेल असेल, वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने काम केलं आणि काम करत असताना जे माझ्या बरोबर होते सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत बरोबर राहिले, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. कारण एकही मागे फिरला नाही, मागे फिरण्याचं काही कारणही नाही आणि तसं कारणही नव्हतं. आणि निश्चितच कोणी कोणी कोण कोणत्या पद्धतीने इलेक्शन लढवलं, कोण कोणत्या पद्धतीने इलेक्शनमध्ये काम केलं, कोणकोणत्या पद्धतीने इलेक्शन फिरले, प्रत्येकाने आपापली जबाबदारी अतिशय चोखपणे त्या ठिकाणी पार पाडली. मग आपला पक्ष वाढायला पाहिजे का नको? शंभर टक्के वाढायला पाहिजे. या मताची तुम्ही सहमत आहात, या मताची मी सहमत आहे. मी तसा अद्यापही म्हणतो की मी शिवसैनिक आहे अद्यापही, म्हणजे राष्ट्रवादींनी वाईट वाटून घेऊ नये, कारण डी एन जर चेक केलं तर शिवसेनाच निघेल.
आणि त्या पक्षात मी एकोणीसशे पंच्याण्णव आलो तेव्हापासून तर आत्तापर्यंत काम करतो आणि काम करत असताना मी कोणत्याही माणसाला पक्ष विचारला नाही आणि शिवसेना त्यावेळेस वाढवण्याचं काम मी केलं. आणि आज आठ तारीख आहे, आजपासून मी सुरुवात केलेली आहे. याच्या पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला राहिल्याशिवाय राहणार नाही. कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ आपण असं नेहमी म्हणत राहतो आणि म्हणत असताना आपण एकमेकाला जर डावलत राहिलो, मगाशी कांता तारमळे साहेब थोडेसे हिरमुसले का मला काय माहीत नाही का, पण हे थोडंसं मानून घ्या. या ठिकाणी एक प्रथा आपण सुरू करतो की जेव्हा जेव्हा मेळावा असेल तेव्हा तेव्हा स्वागत समारंभ करायचा नाही. चालेल का? कारण मला गुच्छ दिला तर यांना राग, त्यांना नाही दिला त्यांना राग, त्यांना नाही दिला तर त्यांना राग, आणि याच्यामुळे जवळजवळ एक तास आपला वाचतो. चालेल ना? शाल कशी असते, मळलेली असते का ते आपल्याला माहीत नसतं, त्याच्यामुळे आपण गुच्छे म्हणजे फुलांचा खर्च वाचतो, त्याच्यामुळे शालीचा खर्च वाचतो. तोच शालीचा खर्च, तोच फुलांचा गुच्छाचा खर्च जर आपण एखाद्या गरीब शाळेला त्या वह्या दिल्या तर ती शाळा निश्चितचपणे वर्षभर आपलं राष्ट्रवादीचं नाव त्या ठिकाणी काढू शकते. म्हणून मी वाढदिवसाला सुद्धा थांबलो नाही, कारण वाढदिवसाला मी आव्हान करणार होतो की माझा मला भेटण्यासाठी आल्यानंतर एक वही आणि एक पेन जरी आणला तरी आपण एखाद्या आदिवासी पाड्याला किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला त्याची मदत होऊ शकते. पण मीच न थांबल्यामुळे फुलावाल्यांचं थोडंसं नुकसान झालं, त्याबद्दल फुलवाल्यांचं मी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो, कारण त्यांचा तो धंदा असतो. मी त्या दिवशी गेलो एक तारखेला. आता आषाढी एकादशी मा-, माझ्या माहितीनुसार काल एकादशी एक झाली, बकरी ईद झालं. येणाऱ्या ये-, येत्या सहा तारखेला आषाढी एकादशी आपण सगळे कदाचित जाल कदाचित नाही जाणार, पण मी एक तारखेलाच माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेलो आणि योगायोग असा की दहा वाजून दहा मिनिटांनी प्रभूच्या चरणी मी मस्तक टेकलं. म्हणजे फ्युचर दिसतंय, भविष्य दिसतं आणि आपल्या पक्षाला चांगल्या पद्धतीचं भविष्य आहे. आपल्या पक्षाचा नेता एक म्हणजे एक, दोन म्हणजे दोन, तीन म्हणजे तीनच. काही एकाला एक जोडला म्हणजे दोन असं नाही. एकदा का बोलले तर बोलले, एकदा का नाही बोलले तर नाही, काम नाही होणार तर नाही होणार, एकदा बोलले तर बोलले, असे आपल्या पक्षाचा नेता माननीय अजितदादा पवार आहे. आणि त्याच्यामुळे निश्चितचपणे आपल्या पक्षाला भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीचे दिवस, चांगल्या पद्धतीचे व्यवस्था निर्माण करण्याचं काम आम्ही या माध्यमातून या ठिकाणी करत राहतो. आज आपण निश्चितचपणे वेगवेगळ्या पदांवर आपण काही पदं वाटणार आहोत, काही पक्ष प्रवेश घेणार आहोत. माझी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती राहील की आपलं पद दिल्यानंतर पद निर्माण करण्याची जबाबदारी सर्वस्वी आपली आहे. अवलंबून कुणावर राहू नका. कारण मी नेहमी सांगत राहतो, एखाद्या कार्यकर्त्याला तो सतत सकाळी फोन, दुपारी फोन, संध्याकाळी फोन, रात्री फोन, साहेब हे काम करा. अरे मग तुला पद दिलंय ना, पद दिल्यानंतर त्या ऑफिसला जाऊन त्या ठिकाणी पद निर्माण करा. माझी तुम्हाला सगळ्यांना नम्रतेची विनंती राहील. आणि त्या अधिकाऱ्याने जर ते काम नाही केलं तर मला सांगा, मी आहेच. माझंही नाही ऐकलं तर मी दादाला सांगेन, दादाचं नाही ऐकलं तर मग त्याचं काय खरं नाही. म्हणजे अशा पद्धतीने आपली प्रत निर्माण करण्याचं काम सतत फोन करून हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे, तर त्याच्याऐवजी त्या विभागामध्ये त्या अधिकाऱ्याला आपली ओळख, आता पद घेतल्यानंतर तुमचं कार्ड छापा, कार्ड छापल्यानंतर ते कार्ड तुमच्या त्या अधिकाऱ्याच्या टेबलावर गेलं पाहिजे. त्यांनी मला फोन केला पाहिजे का तुमचा कार्यकर्ता येऊन गेला, तुमच्या कार्यकर्त्याचं काम मी करतो, अशा पद्धतीचा फोन त्या अधिकाऱ्याचा आला पाहिजे, तर तुमची प्रत निर्माण होईल. नाहीतर पद घेऊन काहीही निर्माण करता येणार नाही. मी कधी कधी स्पष्ट बोलतो, माझे संबंध सगळ्या पक्षाचे आहेत हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पण त्या पक्षाच्या लोकांना आपण कधी प्रवेशाचा आग्रह करत नाही. आता आपल्या पक्षामध्ये सुद्धा जुने नवे सगळे भरपूर येण्याच्या रांगेमध्ये आहेत, परंतु रांगेमध्ये असताना जे शेवटपर्यंत निवडणुकीमध्ये माझ्यावर राहिले त्यांचंच काम मी पहिल्यांदा करेन हे तुम्हाला शहाणपणे सांगतो. आणि तुम्ही सुद्धा त्यांची दलाली करून माझ्याकडे येऊ नका, कारण एखादा ठेकेदार भेटेल, तुझं साहेबाचं चांगलं आहे, जा ही चिठ्ठी घेऊन ये, तर त्या चिठ्ठीचा फायदा आपल्या कार्यकर्त्याला होत नाही, त्या चिठ्ठीचा फायदा मला होत नाही, त्या चिठ्ठीचा फायदा अधिकाऱ्याला होतो आणि त्याची तुंबडी तो कार्यकर्ता भरतो आणि तुमचं फक्त नाव वापरतो. त्याच्यामुळे आता चांगल्या पद्धतीने आपण नियोजन करण्याचा प्रयत्न करतो. मागचा बजेट झाला नाही, दादानी दिले नाही, कारण लाडक्या बहिणीचं आम्ही काही म्हणत नाही, कारण तो स्कीम चालू राहणार आहे. तेव्हा ज्यांनी ज्यांनी शेवटच्या क्षणाला किंवा ज्यांनी ज्यांनी आपली साथ दिलेली आहे त्यांची पूर्ण यादी आमच्याकडे आहे. कुणाकडे कार्यकर्त्याकडे जरी नसली तर माझ्याकडे पूर्ण डिटेल आहे. माझ्या नजरेपासून कोणीही चोरून राहत नाही. एक म्हण आहे, पण ती सांगणार नाही, महिला बसल्यात. आणि त्याच्यामुळे पक्षाचं काम करत असताना, पक्षाचा झेंडा घेत असताना, पक्षाची जबाबदारी घेत असताना चांगल्या पद्धतीने जबाबदारी घेतल्यानंतर निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं काम आपण या ठिकाणी करतोय. जिल्हा परिषद निवडणुका येतील, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका येतील, आपल्या कोण पैकी कोणी उमेदवारही असतील.
आणि आपली वरच्या लेवलला आपली युती भारतीय जनता पार्टी, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार अशी आपली युती आहे. त्या युतीच्याच माध्यमातून आपल्याला निवडणूक लढवायच्या आहेत. त्याच्यामुळे कोणी स्टेटमेंट देऊ नका की आम्ही स्वतंत्र लढू. युतीच्याच माध्यमातून आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत. मग त्या कोणत्या जागा मागायच्या, कोणत्या जागा न मागायच्या, कोणत्या निवडून आणायच्या, कोणत्या न आणायच्या, कारण जेवढ्या आपण जागा घेऊ तेवढ्या निवडून आणण्याचं काम सुद्धा आपलीच जबाबदारी आहे. आपल्याकडे आर्थिक सोर्स सगळ्यांना कमी दिसतो का आहे, तिकडे एकनाथ शिंदे दिसतो म्हणजे पैसेवाला दिसतो, इकडे कपिल पाटील बिचार आहे त्याच्याकडे काही जातात का, पैसे द्या तिकीट द्या, पैसे द्या तिकीट द्या. मग आपली परिस्थिती माझ्या निवडणुकाला होती तशीच राहील का? बिलकुल राहणार नाही. ती संपूर्ण परिस्थिती बदलण्याचं काम मी करणार आहे. आणि त्याच्यामुळे नैराश्य होण्याचं कारण नाही, घाबरायचं काही कारण नाही. आपला पक्ष आता आपल्याला आंदोलन तर करायचं नाही कारण आपण सत्तेत आहे, पण जर सरकार जरी खोटं वागलं तरी आंदोलन केल्याशिवाय राहायचं नाही, कारण अन्यायाविरोध लढण्याचं शिकवण आम्हाला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थिती लक्षात घेता आता ग्रामपंचायती तर न-, कमीत कमी जवळजवळ नाहीत आणि ग्रामपंचायतीमध्ये भागही घेत नाही, मी तर बिलकुल भाग घेत नाही. ग्रामपंचायत ज्यांनी भाग घेतला त्यांना दिल्लीत पाठवलं नाही लोकांनी, त्याच्यामुळे आपण ग्रामपंचायतीमध्ये भागच घ्यायचा नाही. आणि म्हणून ही सगळी व्यवस्था बदलण्याचं काम आपण याच्या पुढे करण्याचं काम करतोय. ज्याला आपण विभाग प्रमुख देऊ, कुणाला उपतालुका प्रमुख देऊ. आता आपल्या पूर्वी मी माझ्या तोंडातून प्रमुख प्रमुख काय येतं का, शिवसेनेत असताना शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, तालुका प्रमुख असं असायचं. आता आपल्याकडे गाव अध्यक्ष, विभाग अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष असे शब्द हळूहळू वळणावर तोंडात येण्याचं काम निश्चितपणे होईल. आणि त्या पदाधिकाऱ्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर निश्चितपणे आपल्या पक्षाची धुरा आता इथं प्रदेश कार्यालयाकडून काही पावते आलेले आहेत, सक्रिय सभासद, क्रियाशील सभासद, अशा प्रकारे ही सगळ्या पक्षांमध्ये, आपल्याच पक्षात आलेत असं नाही, सगळ्या पक्षांमध्ये ही सभासद नोंदणी ही चालू राहिलेली आहे. आपण सुद्धा जास्तीत जास्त नोंदणी करण्याचं काम या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण करणार आहोत. आणि त्याची फी जवळजवळ काय क्रियाशीलची शंभर आणि साधी दहा रुपये. ती कदाचित तुम्ही स्वतः खिशातून पण टाकू शकता, एवढे पैसे नाही टाकले तर आम्ही टाकू, त्या काय घाबरू नका. नाहीतर नको तुमचा पुस्तक नाही, नको तुमचा पद, चाललो मी, असं होता कामा नये. म्हणून निश्चितचपणे चांगल्या पद्धतीने काम करण्याचं आपण या ठिकाणी काम करतोय. आपण कसारा विभागामध्ये थोडेसे मागे आहोत, आपण काही विभागामध्ये थोडेसे माझे कार्यकर्ते आहेत पण ते पक्षात येत नाही, ज्याला आम्ही सांगतो का या, पण ते काही आता आलेत चार पाच, अशोक, दीपक, म्हणजे निश्चितचपणे जी माणसं आहेत ती माणसं कधी कधी बाहेर येण्याचा प्रयत्न करत नाहीत, परंतु आपल्यासारखे सर्व सामान्य कार्यकर्ते निश्चितचपणे चांगल्या पद्धतीने काम करत आहात. काम करत असताना निश्चितपणे जो काम करत राहतो त्याच्या चुका होतात, जो काम करत नाही त्याच्या चुका होत नाहीत. आपण काम करत राहिलं पाहिजे आणि काम करत असताना दुसऱ्याला सन्मान कसा मिळेल, कारण मी आलो म्हणजे मीच पाहिजे असं नको, दुसऱ्याला सन्मान दिला तर आपला पक्ष जास्तीत जास्त वाढीव वाढीव लागेल, वाढला पाहिजे. कारण एक आपण सन्मान दिला तरच आपल्याला तो सन्मान मिळतो, नाहीतर मग कोणी एखादा वरिष्ठ आला किंवा एखादा मोठा पदाधिकारी आला, वयस्कर पदाधिकारी आला तरी तो कार्यकर्ता तिथंच बसलेला राहतो, त्याला सन्मान देत नाही. आणि सन्मान न दिल्यामुळे तर हिरमुसला होतो आणि हिरमुसला झाल्यानंतर त्याच्या मनात चीड निर्माण होते आणि ती चीड मग इलेक्शनला बाहेर येते. येतो कसं बघतोच मी, म्हणजे अशा पद्धतीने न वागता चांगल्या पद्धतीने काम करण्याचं कार्य आपण या ठिकाणी करू. हे सगळं बोलण्याचं तात्पर्यच एवढं की शहापूर तालुक्यामध्ये काम करत असताना एकही पत्रकार गट माझ्याबरोबर नव्हता. साहेब, पत्रकार गट, ठेकेदार गट तर बिलकुलच नव्हता. त्याच्यामुळे ठेकेदारीची दारं जी होती ती मी कधीच बंद केलेली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे तीच आपल्यासाठी जो झटलाय त्याच्यासाठी आपण, आणि हे तत्व वापरून आपण संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये उभारी घेण्याचं काम करतोय. आपल्या तालुक्यामध्ये राजकारण भरपूर आहे, समाजकारण भरपूर आहे, त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा लेखाजोखा, ह्या सर्व गोष्टीचा साधक बाधक चर्चा करून आपण त्या ठिकाणी निर्णय घेत राहतो. निर्णय घेत असताना तुम्हाला विचारल्याशिवाय कारण मगाशी आम्ही दोन तीन पदासाठी देण्याचं काम केलं, व त्याला दिलं तर तो नाराज होईल का, त्याला दिलं तर ह्यो नाराज होईल का. जो नाराज, ज्याची ज्याची नाराज असेल माझ्याकडे किंवा पक्षश्रेष्ठींकडे जो स्पष्ट बोलेल त्याचं ऐकलं जाणार आहे. काही माझं कोणीच ऐकत नाही असं व्हायला होता कामा नाही, त्याच्यामुळे त्याचं ऐकलं जाईल, त्याचं ऐकून घेतलं जाईल. परंतु परस्पर एकमेकावर कुरघोड्या कृपा करून करू नका. आपला पक्ष हा आता पण सुरुवात आपण आता सुरुवात केलेली आहे आणि सुरुवात करत असताना आपला पक्ष चांगल्या पद्धतीने कसा वाढेल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. तुम्ही मला सहकार्य करत राहा, मी तुम्हाला सहकार्य करत राहीन, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या भोजनाची सुसज्ज अशी व्यवस्था झालेली आहे. भोजन केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. आता या ठिकाणी पक्ष प्रवेश होतील, पदं दिली जातील, त्यामुळे चुळबुळ न करता आपल्या खुर्चीवरून न उठता आपण तिथंच जमलं तर टाळ्या वाजवा, जमलं तर हसा. एखादा तुमच्या मनपसंतीचं पद मिळालं असेल तर तुमच्या मित्राला हसायला सांगा, तुमच्या मित्राला टाळ्या वाजवायला सांगा. एखाद्या तुमच्या मित्राच्या विरोधात एखादं पद गेलं असेल त्याला समजून सांगा, बाबा जाऊ दे त्याला, आपण पुढच्या वेळेस घेऊ. मग अशा पद्धतीने जसं आपण घरसंसार चालवतो त्या पद्धतीने आपला हा पक्ष चालला पाहिजे, एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. ही इच्छा आपण पूर्ण कराल एवढंच या ठिकाणी तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. एकच वादा, एकच वादा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.